बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी. आज दिनांक 21 जुलै 2025चा व्हिडिओ आहे. श्री सत्यम बोराडे काका, पिंपळगाव खांब, नाशिकसाठी लोडिंग चालले. आपले जुने शेतकरी आहेत. काकांनी आपल्याकडे जी मलेशियन डॉर्फ 400 450 मिली पाणी हे जे नारळाची बुटकी लोटन जात घेतलेली आहे, खात्रीची रोप, स्वतःचे मदर प्लांट आहेत. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी जी बागा दिलेली आहेत, 500 बागा नारळ लागलेले आहेत. आता मलेशियन डॉर्फ म्हटलं तर लावले की आपल्याला 2.5 ते 3 वर्षात फळधारणा चालू होत्या. 100% खात्रीशीर रोप मिळणार शेतकरी बंधूंना. लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन. त्याचबरोबर नारळ जर म्हटलं तर शारपड खारपड जमिनीमध्ये, दलदलयुक्त जमिनीमध्ये येणारं पीक आहे. बुटकी लोटन जात, कमी उंचीचं रोप असणार आहे. आणि दुसरी गोष्ट, ह्या रोपाचं वैशिष्ट्य म्हणजे रोप लावलं की आपल्याला 2.5 वर्षामध्येच महाराष्ट्रात आपल्याला फ्लावरिंग आलेलं आहे, उत्पादन चालू झालेलं आहे. तर ही जी जात आहे ही मलेशियन डॉर्फ, ज्याच्यामध्ये 400 450 मिली पाणी. आता नारळ जर म्हटलं तर शारपड खारपड दलदलयुक्त जमिनीत येणारं पीक आहे. नारळाला फक्त पाणी आणि खताचा वापर केला तर 2.5 वर्षातच आपल्याला उत्पादन मिळतं. ह्या जातीचं वैशिष्ट्य म्हणजे नारळ लागल्यापासून 8 महिन्यात नारळ पाणी, 11 महिन्यात खोबरं तयार होतं. शाळ्यासाठी चालणारी जात, त्याचबरोबर खोबऱ्यासाठी जाड खोबरं असणारी जात मलेशियन डॉर्फ आहे. शासनमान्य नर्सरी आहे, खात्रीची रोपं, अनुदानला बिल. आता जी रोपं आपण काकांना देत आहे, ही जी रोपं आल्यानंतर 4-8 दिवस ठेवायची आहेत. आपल्या वातावरणात रोप सुटेबल झाले की लागवड करायची आहे. रोप ज्यावेळी लावतोय खड्ड्यामध्ये त्यावेळी शेणखत, निंबोळपेंड, थिमेट, मोठं मीठ 1 किलो हे सर्व खड्ड्यामध्ये टाकून मातीत मिक्स करायचं आहे. या रोपांना खड्डा जो पाहिजे तो 1.5 बाय 1.5 बाय 1.5 फुटाचा पाहिजे. त्यामध्ये हे सर्व मिक्स करून, मिश्रण करून आपण पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड पावडर, 1261 पावडर आणि 22 टीन हे आपण ड्रिंचिंगसाठी वापरायचं आहे. त्यानंतर सातव्या दिवशी परत ड्रिंचिंग करायचं आहे आणि 1 महिन्यानंतर आपण याला DAP 50 gram देऊन मातीची भर लावायची आहे. आता नारळामध्ये स्पर्धा तयार होण्यासाठी काकांनी बुटकी सुपारी म्हणजे मोहितनगर सुपारी घेतल्या, ते पण आपण लोडिंग पाहणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नारळ जर म्हटलं तर आपल्याला जमिनीमध्ये लागल्यानंतर फास्ट वाढणारं पीक आहे. मागच्याच आठवड्यात आपण 3000 जो नारळ लोडिंग केला, जो आपण गुजरातसाठी म्हैसाणासाठी 3000 रोपं दिलीत. बेंद्रा दिवशी पाऊस तुफान होता, अक्षरशः ह्या प्लॉटमध्ये इतकी घसरट झाली पावसानं, त्यामुळं हा पिशवीतला नारळ उपसला गेलेला आहे. तर शेतकरी बंधूंनी नारळ ज्यावेळी रोपं उतरतोय आपण पिशवीला धरून उतरायचे आहेत. आता आपण ह्या पट्ट्यातील लोडिंग केलेलं आहे, बघू शकतोय. आता ह्या पट्ट्यातील लोडिंग होणार आहे. अशा प्रकारची ही रोपं जी आहेत हे लावल्यापासून अगदी 2.5 ते 3 वर्षात फळधारणा. आता श्री सत्यम बोराडे काका आपले जुने शेतकरी आहेत. गेल्या वर्षी पण काकांनी नारळ लावलेला आहे, ह्या वर्षी पण नवीन नियोजन आहे. त्याचबरोबर काकांचे जे भाऊ आहेत प्रभाकर बोराडे काका, तिने पण नारळ, आंबा, त्याचबरोबर सुपारी ही झाडं लावलेली आहेत. सुपारी म्हटलं तर मोहितनगर दिलेली आहे त्यांना. लावली की आपल्याला 2.5 ते 3 वर्षात सुपारी पण उत्पादन देते. एका झाडाला आपल्याला 2.5 ते 3 किलो सुपारी येते. आणि नारळ जर म्हटलं तर एका झाडाला 350 ते 450, 50 वर्षापर्यंत दोन्हींचं आयुष्यमान आहे. ही क्रॉस पॉलिनेशन जात स्वतः बनवलेली आहे. खात्रीची रोप आहे. सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. त्याचबरोबर शासनमान्य नर्सरी असल्यामुळे फळबाग योजनेला अनुदानाला बिल मिळतं. तर शेतकरी बंधू, ही जी रोपं आहेत, ही रोपं महाराष्ट्रात आपण सर्व ठिकाणी 375नं पोच देतो आहे, अनुदानाला बिल देतो आहे. त्याचबरोबर शासनमान्य नर्सरी असल्यामुळं योग्य सल्ला, मार्गदर्शन हे सर्व आपल्याला मिळत असतं. आता मलेशियन डॉर्फस जी जात आहे, ही शाळ्यासाठी आणि खोबऱ्यासाठी चालणारी 2 in 1 जात आहे. बघू शकतो आपण अशा प्रकारची ही जी रोपं आहे ती लोडिंग श्री सत्यम बोराडे काका, नाशिक, पिंपळगाव खांबसाठी. यानंतर आपण सुपारी मोहितनगर लोडिंग करणार आहोत. जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.